आणि आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. एकीकडे सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येचे हे सगळे अपडेट्स आपण बघितले, पण त्याचबरोबर आता बातमी आहे राज्यातल्या कोरोना स्थितीची. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काही वेळातच आता पुण्यामध्ये दाखल होत आहेत. सकाळीच साधारण साडेनऊच्या आसपास ते मुंबईहून रवाना झाले तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. कोरोना साथी संदर्भात सर्व लोकप्रतिनिधींसमवेत त्यांची बारा वाजून पंधरा मिनिटांनी पुणे विभागीय आयुक्तालयात बैठक होणार आहे. दुपारी अडीच वाजता याच संदर्भात सर्व प्रशासकीय यंत्रणांसोबत त्यांची बैठक होणार आहे. या बैठकांना त्यांच्या समवेत उपमुख्यमंत्री तसंच आत्ताचे पालकमंत्री अजित पवारही उपस्थित असणार आहेत. मुख्य सचिव देखील यावेळी त्यांच्या उपस त्यांच्यासोबत असतील आणि वरिष्ठ अधिकारी तसंच लोकप्रतिनिधी देखील या बैठकीत उपस्थित असणार आहेत. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याविषयी आणखीन माहिती घेऊयात त्यांच्याकडून. चंद्रकांत, साधारण किती वाजेपर्यंत मुख्यमंत्री तिथे पोहोचतील असं कळतंय आणि आजच्या दिवसभरातल्या कोणकोणत्या बैठका आणि पुण्यासाठी निश्चितच त्या किती महत्त्वाच्या आहेत ते सांगाल?
रेणुका, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा दौ ताफा जो आहे मुंबईहून निघालेला तो आता लोणावळ्याच्या आसपास आहे. तिथे ते काही कार्यकर्त्यांना भेटतील, नंतर नाश्ता करतील M S C B rest हाऊसला, नंतर ते डायरेक्ट पुण्याकडे रवाना होतील. विभागीय आयुक्त कार्यालयात साधारण ते बारा सव्वा बाराच्या दरम्यान पोहोचतील. लगेच बैठकांचा धडाका सुरू होईल. पहिली बैठक असेल ती पुण्यातले जे आमदार आहेत, खासदार आहेत, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणू आपण ज्यांना, महापौर असतील यांच्यासोबत ती पहिली बैठक होईल. साधारण साडेबारा वाजता सुरू होईल. त्यामध्ये शिवसेनेचे एकमेव आमदार आहेत विधान परिषदेच्या नीलमताई गोरे ह्याही असतील आणि बाकीचे जिल्ह्यातले एकवीस आमदार आणि तीन खासदार आणि महापौर असे सगळे उपस्थित असतील. या बैठकीला पूर्ण आढावा घेतला जाईल. कोरोनाच्या साथीसंदर्भात निर्मूलनासाठी काय काय करता येईल, या लोकप्रतिनिधींच्या नेमक्या काय सूचना आहेत आणि निधीचं काय करायचं जे जम्बो हॉस्पिटल उभारायचे, कारण पुणे महापालिकेत आपल्याला माहिती आहे भाजपची सत्ता आहे, तिथं महापौरांनी जरी आश्वासन दिलं असलं हे जम्बो हॉस्पिटलच्या निधी उचलण्यासाठी, पण स्थायी समितीचे अध्यक्ष रासने यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळं निधी कोणी द्यायचा ह्या जम्बो हॉस्पिटलसाठी यावरनं वाद सुरू आहे. याच्यावर काही तोडगा निघतो की या बैठकीत हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर दुपारी जेवणाची वेळ असेल, त्यानंतर स दुपारी प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्री पुन्हा एकदा फेर आढावा घेतील आणि त्याचे एक्झिक्युशन लेव्हलला काय करायचं पुढं पुण्यातील कोरोनाची साथ आटोक्यात आणण्यासाठी त्याचं सगळं नियोजन होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री पुन्हा मुंबईकडे रवाना होतील. रेणुका.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल चंद्रकांत. आपण बघतोय की काही वेळातच मुख्यमंत्री पुण्यात पोहोचतात. आता लोणावळ्यापर्यंत मुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा पोहोचला आणि नंतर या दोन महत्त्वाच्या बैठका पुण्यामध्ये होणार आहेत. पुण्यातल्या बातमीनंतर आता बातमी आहे वीज बिलासंदर्भातली, कारण वीज बिलाच्या मुद्द्यावरून आता भाजपनं चांगलाच आक्रमक पवित्रा घेतलाय. राज्य सरकारनं तीनशे युनिट्सपर्यंत बिल माफ करण्याची मागणी भाजपनं केली आहे. ही मागणी मान्य होईपर्यंत भाजपनं आंदोलनाची भूमिका कायम ठेवली आहे. राज्यातल्या वीज ग्राहकांना सवलत देण्याची ऊर्जामंत्री नितीन राऊत यांची घोषणा ही फसवी आहे अशी टीकाही भाजपनं केली आहे. दरम्यान लोकांच्या डोळ्यात धुळफेक करणारी ही घोषणा आहे असा हल्लाबोल भाजपनं केलाय.
आणि राज्य सरकारनं आता आपल्या खात्यातून पैसे महावितरणला द्यावे, तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करण्यासाठी, अशी मागणीही भाजपकडून करण्यात आली आहे.
राज्य सरकारने तीनशे युनिटपर्यंत विजेचं बिल हे महाराष्ट्रातल्या लोकांचं माफ केलं पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची मागणी आहे आणि त्याचे पैसे महावितरण कंपनीला राज्य सरकारने आपल्या खात्यातून द्यावेत. याच्यामध्ये एम ई आर सी कडची परमिशन लागेल, अन्य कोणाची परमिशन लागेल हे सांगणं म्हणजे लोकांच्या तोंडाला पानं पुसणं आहे आणि वीज दरवाढीच्या बिल-, बिलांमुळे आधीच त्रस्त झालेल्या लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. भारतीय जनता पार्टी तीनशे युनिटपर्यंत वीज बिलाच्या माफीची मागणी करत राहील आणि तोपर्यंत आमचं आंदोलन कायम राहील.
आपण बघतो अतुल भातखळकरांनी भाजपची भूमिका आता स्पष्ट केली वीज बिलाच्या संदर्भातली. पुढची बातमी आपण बघणार आहोत. देशात कोरोना बाधितांची